गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर उकडीचे मोदक करायला हवेच ना. आज आपण मस्त असे मऊ लुसलुशीत modak kase karayche ते पाहणार आहोत. पण बऱ्याच जणांचं काय होतं, मोदक नंतर वातड होतात. तर आजच्या रेसिपीमध्ये आज आपण प्रमाणबद्ध साहित्य पाहणार आहोत, त्यासोबतच छान अशा कळ्या कशा पाडायच्या ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ukdiche modak kase karayche ते पाहणार आहोत, त्यामुळे वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण सारण बनवून घेतोय. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालं की त्यातच घालत आहे खसखस. तर साधारण दीड चमचा इतकी खसखस जी आहे ती मी ह्याच्यामध्ये घालते आणि ही खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. आपली खसखस जी आहे ती भाजून झालेली आहे, आता मी काढून घेते. आता ह्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालत आहे. साधारण एक दीड चमचा इतकं तूप जे आहे ते आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर ह्यातच मी घालत आहे खोवलेलं खोबरं. तर साधारण तीन वाट्या खोबरं जे आहे ते मी खोवून घेतलेलं आहे, ते घालत आहे. हे खोबरं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, एकदम जास्त भाजायचं नाही, म्हणजे रंग बदलेपर्यंत भाजायचं नाही, तर थोडंसं मॉइश्चर ह्यातलं कमी होईल एवढंच आपल्याला हे तुपावर छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं जे आहे ते आपण तुपावर छान असं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आता एकदम असं मोकळं मोकळं झालेलं आहे, रंग बदलला नाही पण छान मोकळं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर आपण इथे तीन वाट्या जे आहे ते ओलं खोबरं घेतलं होतं, तर आपण दीड वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे जितकं खोबरं असेल ना त्याच्या अर्धा आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर गूळ सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. गूळ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गूळ खोबऱ्याचं जे सारण आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आणि सतत हलवत हे मिश्रण जे आहे सतत हलवत आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता गूळ जो आहे तो खोबऱ्यामध्ये छान असा विरघळला गेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जे आहे ते आता ओलसर आहे. तर आपल्याला हे त्याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत आहे ना असंच परतून घ्यायचं आहे. म्हणजे मोदकामध्ये सारण भरताना हाताला चिटकत नाही आणि मोदक पण जास्त ओलसर होत नाही. आपलं सारण जे आहे ते जवळजवळ होत आलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीचं आपलं सारण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये की नाही आपण जी मगाशी खसखस भाजून घेतली होती ना ती घालत आहे मी आणि त्यासोबतच वेलची पूड.
आणि सोबतच आपण ह्याच्यामध्ये जायफळ घालणार आहोत. जायफळ नक्की घाला, कारण गूळ घातलेला आहे आणि ज्याच्यात गूळ असतो त्या जायफळचा फ्लेवर खूप छान येतो. तर जायफळ खिसून घालत आहे. अगदी छोटा पाव चमचा इतका आपल्याला जायफळ जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे एकजीव करून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये सुकामेवा घालू शकता, म्हणजे बदाम काजू घालू शकता, पण मी नाही घालणार, मी हे असंच ठेवणार आहे. तर इथे आपलं सारण जे आहे ते बनवून तयार आहे. गॅस जो आहे तो मी बंद करते आणि आता आपण हे सारण बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आपलं सारण बनवून झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी उकड कशी काढायची ते पाहूयात. तर उकड काढण्यासाठी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर जितकं आपण खोबरं घेतलं होतं ना तितकंच आपण पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तीन वाटे आपलं ओलं खोबरं होतं तर तीन वाटे इथं मी पाणी घेत आहे. आता ह्याच पाण्यात आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि सोबतच आपल्याला घालायचं आहे तूप. तुपामुळे काय होतात, आपले मोदक जे आहेत ना ते छान मऊ होतात. साधारण एक चमचा इतकं आपल्याला तूप घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून एक उकळी आणून घ्यायची आहे. इथं पाणी जे आहे ते आपलं उकळले का ते आपण पाहूयात. पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर तीन वाट्या पाणी घेतलं होतं, तीन वाट्या पाण्यासाठी तीन वाटी आपलं तांदळाचं पीठ जे आहे ते मी घेतलेलं आहे. ते आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे आणि हे टाकताना आहे ना गॅस जो आहे तो आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे. पीठ टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो पूर्ण कमी आहे आणि हे पीठ आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आपण हे पीठ जे आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आहे. त्याआधी हे सगळं पीठ मी काढून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आता. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही उकड जी आहे अशीच झाकून ठेवायची आहे आणि दहा पंधरा मिनिटानंतर आपण ही मळायला घेऊयात. साधारणपणे पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण उकड जी काढलेली होती ती झाकून ठेवलेली आहे. आता आपण उकड मळून घ्यायची आहे. तर छान अशी आपली उकड जी आहे झालेली आहे. आता आपण ह्याच्यात काढून घेऊयात. तर ही उकड जी आहे ती आपल्याला गरम गरम मळून घ्यायची आहे. गरम गरम हाताला भाजतं, त्यामुळे काय करायचं आहे, असा तांब्या वगैरे घ्यायचा आणि त्यानेच आपली ही उकड अशी आपण मळून घेऊयात. म्हणजे हातही भाजले जाणार नाहीत आणि उकडही आपली छान अशी मळली जाते. आपली उकड जरा थंड झाली की आपण हे हाताने मळून घेऊयात.
पण उकड मळताना गरम गरमच मळून घ्यायची, थंड होऊन द्यायची नाही. आणि ही उकड जी आहे आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनटं चांगली मळून घ्यायची आहे, कारण उकड जर मळायला कमी पडली तर आपले मोदक जे आहेत ते करताना त्याला चिरा पडतात आणि व्यवस्थित मोदक होत नाहीत, कळ्यासुद्धा व्यवस्थित आपल्याला मग पाडता येत नाहीत. आपण जितकं पीठ घेतलंय ना तांदळाचं तितकंच आपण पाणीसुद्धा वापरायचं आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, तांदळाच्या क्वालिटीमुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. जर तुम्हाला इथे वाटलं की पाणी आपलं कमी पडलंय आणि पीठ खूप घट्टसर आहे उकड, तर तुम्ही मळताना थोडं थोडं पाणी लावून हे मळून घेऊ शकता. पण इथे गरज नाही वाटत, आपलं व्यवस्थित ही उकड जी आहे ती झालेली आहे. तर आपली उकड जी आहे ती छान पद्धतीने मळून झालेली आहे. आणि उकड मळताना जर हाताला जास्त चिटकत असेल ना तर थोडासा पाण्याचा हात लावून मळलीत ना तरी चालते. आणि पाहू शकता मौसूद अशी छान आपली उकड जी आहे ती मळली गेलेली आहे. आता उकड एकदम परफेक्ट मळली गेली की नाही ते कसं ओळखायचं, तर आपलं थोडा थोडीशी उकड घ्यायची आणि हातावर असा गोळा करून बघायचा. हे बघा व्यवस्थित होतोय आणि कुठेही ह्याला चिरा पडल्या जात नाहीत. याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित मळली गेली आहे. आता आपण मोदक करायला घेऊयात. आता ही उकड जी आहे ना ती मी एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवते आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. आपल्याला जेव्हा जेवढी लागेल ना तेवढीच ती एका वेळी घ्यायची आहे. म्हणजे काय होते, आपली उकड आहे ना कोरडी पडत नाही, छान अशी मौसूद राहते. सर्वात आधी मी इथं थोडासा हाताला आहे ना तूप लावून घेते, म्हणजे आपलं ही उकड जी आहे ती हाताला चिकटणार नाहीत. आणि तुम्हाला मोदक लहान मोठा ज्या आकाराचा हवा आहे त्या तेवढी ती उकड जी आहे ती घ्यायची आहे. उकड घेतल्यानंतर आपण हे झाकून ठेवूयात, म्हणजे आपली उकड छान मऊ राहील. आता त्याची पारी बनवताना आपण थोडंसं हाताला पीठ लावून घेऊयात, म्हणजे ते हाताला चिटकत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला ती बनवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करताना जी करतो की नाही त्याच पद्धतीने आपल्याला ही करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला वाटलंच की चिकटते हाताला तर पुन्हा तुम्ही पीठ लावू शकता. आता इथे मी पिठाचा वापर करते, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेल तूप सुद्धा लावून घेऊ शकता. तुम्हाला शक्य तितकी हे पातळ जी आहे ती पारी बनवून घ्यायची आहे आणि विशेषतः ह्याच्या कडा ज्या आहेत त्या पातळ करायच्या आहेत. मध्ये जरासा मोदक म्हणजे पारी जी आहे ती आपल्याला जाड ठेवायची आहे, म्हणजे मोदक आहे ना तो फुटत नाही उकडायला ठेवल्यावर. तर इथे आपली ही पारी जी आहे ती व्यवस्थित झाली आहे. हे बघा, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपण ही बनवून घेतलेली आहे.
आता आपण ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर कळ्या पाडण्यासाठी ना हे बोट इथे मध्ये ठेवायचं, आपली जी तर्जनी आहे ती मध्ये ठेवायची आणि अशा पद्धतीने आपण ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. शक्य तितक्या जवळजवळ कळ्या पाडायच्या, म्हणजे आपला मोदक आहे ना तो खूप छान दिसतो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण कळ्या ज्या आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत आणि खूप छान कळ्या पडत आहेत, कुठेही आपला चिरा पडत नाहीत मोदक वळताना. आपली उकड व्यवस्थित असली ना की आपल्या कळ्याही छानच पडतात. पाहू शकता अशी वाटी तयार झाली आहे. आता आपण ह्याच्यात सारण भरून घेऊयात. सारण भरपूर भरायचं आहे, म्हणजे मोदक खाताना आहे ना खूप छान लागतो. एक साधारण एक दीड चमचा इतकं सारण जे मी आहे ते मी ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. आणि आता मोदक वळून घेऊयात. तर आपल्याला एकाच दिशेने आहे की नाही मोदक असा हळूहळू वळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटलं सारण वर येतंय तर थोडंसं असं बोटाने आतमध्ये सारायचं. अतिशय हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. तर इथे आपला मोदक जो आहे तो तयार आहे. आता तुम्हाला जर हातावर पारी बनवता येत नसेल तर त्यासाठी वेगळ्या पद्धतीने तो ती पारी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते आता. तर आपण इथे एक गोळा घेतलेला आहे, तो थोडासा पिठामध्ये घोळवून आपल्याला घ्यायचा आहे आणि इथे लाटण्याने आपण लाटायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे लाटतो की नाही त्याच पद्धतीने लाटायचं आहे. फक्त लाटताना आहे ना ह्याच्या कडा ज्या आहेत त्या पातळ लाटल्या गेल्या पाहिजेत, मध्ये जास्त पातळ नाही लाटायचं, कडा ज्या आहेत त्या पातळ लाटल्या गेल्या पाहिजेत.
इथे आपली ही पारी जी आहे ती लाटून झालेली आहे, हे बघू शकता. आता आपण ह्याच्या कळ्या पाडून घेऊयात. जशा आधी आपण कळ्या पाडल्यात ना तशाच अगदी ह्याच्यासुद्धा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपण ह्याच्यात सारण भरूयात आणि मगासारख्याच आपल्या मोदक जो आहे तो वळून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे हा आपला हा दुसरा सुद्धा मोदक तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. तर इथे आपण मोदक जे आहेत ते छान असे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे उकडायला ठेवायचे आहेत. तर इथे मी एक स्टीमरची जी चाळण असते ना ती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ओलं कापड जे आहे ते टाकलेलं आहे. ओलं घ्यायचं आहे एकदम पिळून आणि ते टाकायचं आहे. आता ह्याच्या जागी तुमच्याकडे जर केळीचं पान असेल किंवा हळदीचं जर पान असेल ना तर बेस्टच, तर ते जरी ह्याच्यावर ठेवलं तरी चालेल. आणि त्याच्यावर आपल्याला हे मोदक जे आहेत ते ठेवून द्यायचे आहेत. आणि ठेवताना एकदम चिटकून चिटकून नाही ठेवायचे, थोडंसं अंतर ठेवायचं, कारण मोदक आहे ना आपण उकड उकडायला ठेवले ना, वाफेवर ठेवले ना की थो साईजला थोडेसे मोठे होतात त्यामुळे. आणि हे आता आपण उकडायला स्टीमरमध्ये ठेवूयात. तर मोदक जे आहेत ते आपण दहा मिनिटासाठी उकडून घेणार आहोत आणि गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर दहा मिनिटं आपण हे मोदक उकडून घेऊयात. तर इथे आपलं मस्त असं गरमागरम मोदक जे आहेत ते तयार आहेत. आता आपण काढूयात आणि बघा मस्त असा आपला मोदक तयार आहे. आणि आपण जे खाली कापड ठेवलं आहे ना त्यामुळे मोदक आहे ना खाली चिटकून बसत नाही, त्यामुळे शक्यतो कापड ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला कापड ठेवायचं नसेल ना तर खाली जी चाळण वगैरे आहे ना त्याला तेल लावून घ्यायचं आणि मगच मोदक ठेवायचे. जसे छान असे मोदक तयार होतात. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक जे आहेत ते बनवून घेऊयात. तर इथे आपले हे मस्त असे लुसलुशीत उकडीचे मोदक जे आहेत ते बनवून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्याला कळ्यासुद्धा खूप छान पडलेल्या आहेत आणि खूप छान झालेले आहेत. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. तर हे बघा मस्त आपला मोदक तयार आहे खाण्यासाठी. तर मस्तपैकी आपण तुपाची धार सोडून आपण हा मोदक खायला घेऊयात. आणि बाप्पासाठी वेगळा काढून ठेवलेला आहे, आपण बाप्पासमोर मोदक ठेवलेला आहे. आता हा मी खाऊन बघते कसा झाला आहे ते. खूप छान झालेला आहे मोदक. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. अतिशय मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मोदक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही उकडीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली, त्यासोबतच तुम्हाला अजून आपल्या चॅनलवर कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.